शिक्षक शिक्षणाच्या क्षेत्रात गुणवत्ता, व्यावहारिक प्रशिक्षण आणि रोजगाराभिमुखतेला प्राधान्य देत डी ई एस पुणे विद्यापीठाने जानेवारी दोन हजार सव्वीसपासून दोन वर्षाचा पूर्णवेळ बी एड अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती डी ई एस पुणे विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आचार्य यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सध्या विविध कारणांमुळे शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एकीकडे घटत आहे, परंतु दर्जेदार शिक्षकांची नितांत गरज असल्याची मागणी त्याचवेळी अनेक संस्थांकडून सातत्याने होत आहे. नेमकी हीच तफावत ओळखून अनेक अभ्यास व शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींशी चर्चा करून संस्थेने हा निर्णय घेतला आहे. विकसित भारताच्या उभारणीत शिक्षण क्षेत्राचे मोठे योगदान राहणार आहे. त्या दृष्टीने नव्या आव्हानांचा वेध घेत हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्वतःच्या शाळा असल्याने या प्रस्तावित अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना चार सत्रांपैकी तीन सत्रात प्रत्यक्ष शाळांमध्ये सखोल सरावाची संधी दिली जाणार आहे. या शाळांमधील अनुभवी आणि आपापल्या विषयात पारंगत असणाऱ्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या एका छोट्या तुकडीसाठी मार्गदर्शक म्हणून काम करावे, अशी ही योजना या अभ्यासक्रमात असणार आहे. हा अभ्यासक्रम पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष सराव, मानसिक क्षमतावर्धन, सामाजिक संवेदनशीलता, नागरिकता, मानवी हक्क व कर्तव्य, पर्यावरण, लिंगसमता, वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच प्रगत तंत्रज्ञानामुळे शिक्षण क्षेत्रासमोर उभ्या राहणाऱ्या आव्हानांवर केंद्रित आहे. स्वयंसेवी संस्थांबरोबर काम, सहभागी शिक्षण उपक्रम आणि त्यावर आधारित मूल्यमापन ही या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये असतील. डी ई एस पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गव्हर्निंग बॉडी सदस्य अमित कुलकर्णी यांच्या सहकार्याने हा अभ्यासक्रम विकसित करण्यात आला आहे. या स्कूल ऑफ एज्युकेशन विभागाचे प्रमुख म्हणून डॉक्टर जयंत कुलकर्णी कार्यरत राहणार आहेत. उत्तम गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना आकर्षक करिअर संधी आणि योग्य वेतनाची खात्री देतच हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहे. यू जी सी व एन ई पी मार्गदर्शक तत्वांनुसार वर्षातून दोन वेळा प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने या अभ्यासक्रमाचा कालावधी जानेवारी दोन हजार सव्वीस ते जानेवारी दोन हजार अठ्ठावीस असा असेल. प्रवेशासाठी पात्रता कोणत्याही पदवी परीक्षेत किमान पंचावन्न टक्के गुण आवश्यक असून महाराष्ट्र राज्याची बी एड प्रवेश परीक्षा किंवा विद्यापीठाची प्रवेश परीक्षा द्यावी लागेल. मागील वर्षी दिलेल्या प्रवेश परीक्षेचे गुण जानेवारी दोन हजार सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जातील. या अभ्यासक्रमासाठी आवश्यक सर्व सुविधा व संसाधने विद्यापीठाने उपलब्ध करून दिली आहेत.
तो म्हणजे आपण आता सहावं स्कूल तयार करतो. हे स्कूल जे आहे ते स्कूल स्कूलला जनरली विद्यापीठामध्ये सर्व तशा अर्थाने कॉलेजेस असतात ही, पण त्या कॉलेजला स्कूल म्हणायची पद्धत आहे. त्यामुळे विद्यापीठ असल्यामुळे स्कूल हा शब्द आहे. अदरवाईज तुम्ही आता एस पी पीच्या अंडर कॉलेज असतं, त्यामुळे प्रत्येकाची पोझिशन एक एक स्कूल सारखी म्हणजे एक एक कॉलेज सारखी आहे. त्यामुळे आपलं आता जे तयार होते कॉलेज तयार करतोय आम्ही, स्कूल ऑफ एज्युकेशन. या स्कूल ऑफ एज्युकेशनमध्ये आपली प्रेस कॉन्फरन्सची नोट कुठे मॅडम जरा आणा किती स्कूल ऑफ एज्युकेशनमध्ये आत्ता आम्ही दोन पद्धतीचा एकूण विषय करतो आहोत. त्यातला पहिला सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे बी एड कोर्स. आमच्याकडे कसं आहे की आता छत्तीस शाळा आहेत आणि साठ हजार विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ चाळीस हजार विद्यार्थी हे शाळेमध्ये शिकतात आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीची लिगसी ही एकशे चाळीस वर्षाची शाळेची पण आहे, म्हणजे more than one forty five year तसं पाहायला गेलं तर, कारण अठराशे ऐंशी साली पहिलं डिग्री स्कूलची स्थापना झाली. आज आमच्या सर्व शाळा अतिशय चांगल्या प्रतीचं यश आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या शाळांमध्ये जे चालतं त्याचा एक पूर्णपणे वेगळ्या प्रकारचा म्हणजे शिक्षकांचा पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रात तयार व्हावा, पूर्ण इंडियामध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने शिक्षक द्यावेत, शिक्षकांवर वेगळ्या प्रकारचे संस्कार करून पूर्ण दोन वर्षाचा वेगळ्या प्रकारचा कोर्स तयार करावा असं आमच्या डोक्यात आहे. म्हणून आम्ही या सगळ्या याच्यामध्ये आपले जे पुण्यामधले एक्सपर्ट लोक आहेत त्या सगळ्यांना घेऊन या विषयामध्ये आम्ही आता मिलिंद नाईक आमचे ज्ञानप्रबोधिनीचे असतील किंवा टिळक विद्यापीठ असतील, या सगळ्यातले जे दादा लोक आहेत त्या सगळ्यांनी येऊन या ठिकाणी आम्ही बी ओ एस म्हणून काम केलं आणि त्यांच्याबरोबर या सगळ्या याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं की शिक्षक हाच खरा अर्थाने या सगळ्या विषयामध्ये घडवणारा माणूस आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण काय बऱ्याच वेळा करतो की शिक्षक, प्राथमिक शिक्षक हा सर्वात दुर्लक्षित पार्ट जो खऱ्या अर्थाने जगामध्ये सर्वात श्रेष्ठ असला पाहिजे आहे, कारण त्याच वयात मुलं घडत असतात. त्यामुळे कल्पना आमची या सगळ्या विषयामध्ये या या सर बसा ना मॅडम, नाही तर इकडे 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 इथं जागा या ना, इकडे इकडे.